नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला आता आज जबरदस्त भाग पाहणार आहोत. तर आपण बघितलेलं आहे की आता कामिनी ही गौरीच्या जीवावर उठलेली असते. तर आता गौरीला जेव्हा कामिनी तिच्या घरापर्यंत पोहोचलेली असते हे बघून मात्र खूप भीती वाटत असते. तर आता जेव्हा कामिनीपासून आपला जीव वाचवत गौरी कशीबशी मुंबईला जाण्याचं ठरवते, कारण ती विचार करते की ही कामिनी माझ्यापर्यंत पोहोचली म्हणजे आता ही नक्कीच माझ्या कमळीपर्यंत पोहोचणार. आता मला माझ्या कमळीचा जीव वाचवायला हवा. आता काहीही करून मला मुंबईला जावं लागणार आणि माझ्या कमळीच्या आजूबाजूला राहून मला माझ्या कमळीची कशी मदत करायची हे ती आता ठरवते. तर प्रेक्षकांनो, शेवटी आता गौरी ही आई या नात्याने कमळीचा विचार करते आणि स्वतःच्या जीवाची कसलीही पर्वा न करता आता ती मुंबईला जाण्याचा निर्णय घेते. तर आता प्रेक्षकांनो, सिद्धटेकवरून बस पकडून गौरी ही मुंबईला निघण्यासाठी निघते. तर इकडे आता कामिनीने गौरीचं घर जाळून टाकलेलं असतं. तर आता कामिनीला वाटतं की गौरीचं जे काही अस्तित्व आहे ते संपलेलं आहे. पण गौरी कशीबशी वाचून त्या घरातून आता मुंबईला जाण्याचं ठरवते. तर आता गौरी ही मुंबईला पोहोचलेली असते सिद्धटेकवरून. तर आता तिने आपला चेहरा हा झाकून ठेवलेला असतो. तर आता जेव्हा ती आपला चेहरा झाकून ठेवते ना, कारण तिला वाटतं की मला मुंबईला अन्नपूर्णा आणि कामिनीने बघता कामा नये म्हणून. आता मात्र जशी मुंबईत गौरी येते तेव्हा मुंबईला बघता क्षणी तिला आठवते की ती जेव्हा अठरा वर्षापूर्वी मुंबई सोडली होती तेव्हा तर मुंबई खूपच वेगळी होती. आता मात्र या मुंबईत तर खूप काही बदल झालेला आहे. आता या एवढ्या मोठ्या मुंबईत या लोकांच्या गर्दीमध्ये मी माझ्या कमळीला, माझ्या बाळाला कसं शोधू आणि माझ्या कमळीची मदत कशी करू असा ती सतत मनात विचार करत असते. तर आता ती मनात विचार करते की आता मला ना सर्वप्रथम जिथे राजनची आणि माझी भेट झाली होती ती म्हणजे मुंबईत देवी मातेच्या मंदिरात, त्या मंदिरात जाऊन भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन माझ्या कमळीला या रागिणीपासून आणि कामिनीपासून वाचव अशी प्रार्थना करण्यासाठी ती आता मुंबईच्या भवानी मातेच्या मंदिरात जाण्याचं ठरवते. तर आता जेव्हा ती मंदिरात जाण्याचं ठरवते तिला वाटते की मुंबई जरी बदलली असेल तरी माझ्या देवी आईचं मंदिर बदललेलं नसणार. आता तिला असा पूर्ण विश्वास असतो. तर तिचा विश्वास हा अर्थातच सत्यात ठरतो, कारण मुंबईमध्ये जिथे अठरा वर्षापूर्वी राजन आणि सरू भेटली असती त्यांचं लग्नसुद्धा त्याच मंदिरात झालेलं असतं. त्या मंदिरात आता ती जाते. जाता क्षणी मात्र सरूला सर्व राजनसमोर घालवलेले क्षण आठवतात आणि जेव्हा तिला कमळीचा जन्म झाला सर्वप्रथम तिने त्या मंदिरात दर्शनाकरता आणलेलं असतं राजनसह आणि अन्नपूर्णासह. हे सर्व सर्व त्या मंदिरात गेल्या गेल्या तिला आठवते. तर आता इकडे राजन आणि अन्नपूर्णा खूप विचार करत बसलेले असतात. तर आता राजन बोलतो, आई मी सर्व सिद्धटेक पालटी घाललं गं, बघितलं, पण माझं मन मला बोलते की आपली गौरी नक्की ठीक आहे, तिला काहीही झालेलं नाही आहे, ती आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे असं माझं मन मला सांगत आहे. आणि गुरुजींनीसुद्धा सांगितलेलं आहे ना की माझी म्हणजे तुझी मोठी नात आपल्याला भेटलेली आहे आणि ती लवकरच आपल्याला भेटणार आहे. पण माझं मन ना मला खातंय गं आई, मला आता माझ्या गौरीची आणि माझ्या मोठ्या मुलीच्या भेटीची आतुरता वाढलेली आहे. आबांचा फोटो जोपर्यंत दिसलेला नाही आई तोपर्यंत मला काहीही वाटलेलं नाही, पण आता आबांचा फोटो दिसता क्षणी मला गौरीच्या भेटीची आस लागलेली आहे मनाला. तर आता इकडे अन्नपूर्णा राजनला बोलते, राजन तू बरोबर बोलतस रे, माझं मन खूप विचलित झालेलं आहे. आतापर्यंत मला वाटत होतं की गौरी आपल्याला लवकरात लवकर भेटणार, पण आतापर्यंत का भेटली नाही हेच आपल्याला कळत नाही. देवी आई आपली कसली परीक्षा घेत आहे रे राजन, असं ती अन्नपूर्णा राजनला बोलते. तर आता अन्नपूर्णा बोलते, राजन आज मला गुरुजींनी मंदिरात बोलावलं आहे, त्यामुळे आता मला मंदिरात जावं लागणार आणि देवी आईचा आशीर्वाद घेऊन देवी आईची ओटी भरावी लागणार असं मला गुरुजींनी सांगितलं आणि गुरुजींना भेटावं लागणार. आता गुरुजीचं काय आहे ते आपल्याला आपल्या कोडाचा प्रश्न सोडवतील असं ती राजनला बोलते. तर आता इकडे राजनचा निरोप घेऊन अन्नपूर्णाही मंदिरात जाण्यासाठी निघते. तर सरू मात्र आपले हात जोडून देवी आईसमोर उभी असते. तर आता तेवढ्यातच आरतीची ताट घेऊन घेतल्यानंतर जेव्हा मंदिरात ओटी भरण्यासाठी देवीची आई म्हणजे अन्नपूर्णा येते, देवी आईची ओटी भरण्यासाठी अन्नपूर्णा समोर जाते, तेव्हा तिचं लक्ष एका रडत असलेल्या महिलेवर जातं, ती म्हणजे आपल्या गौरीवर जातं. आता गौरीला बघून अन्नपूर्णा खूप खुश होते. ती लगेच देवी आईची ओटी भरते आणि गौरीकडे जाते. गौरी गौरी ती तिला आवाज देते. तर गौरी मात्र अन्नपूर्णाला बघून आपला चेहरा झाकून तिथून धावण्याचा प्रयत्न करते. मात्र अन्नपूर्णा तिला लगेच हात पकडते आणि तिच्या चेहऱ्यावरचा पदर तिच्या हाताने देवी आईसमोर काढते आणि बोलते, गौरी मला ओळखलं नाही का गं तू? मी राजनची आई, तुझी सासू. अशी कशी गं तू तुझ्या आईला विसरू कशी शकतेस गौरी तू? तर आता गौरी मात्र नाही नाही आई, तुम्ही असं बोलू नका, मी तुम्हाला विसरलेली नाही आहे, मग आता मी तुम्हाला नाही भेटू शकत आई. तर आता गौरीचा हात दोन्ही हातात घेऊन अन्नपूर्णा बोलते, असं काय बोलतेस गौरी, आज मी देवी आईची ओटी भरण्यासाठी आलेली आहे, फक्त तुम्ही मला भेटावं यासाठी. मी अठरा वर्षे या मंदिरात येऊन साकडं घालत आहे गं, आणि आज देवी आईच्या आशीर्वादाने तू मला भेटलेली आहेस, तर तू मला भेटायला नाकार देतेस. अशी नव्हती गौरी, काय झालं असं की तू आणि तू मला राजनला आणि मला भेटत नाही आहेस, काय झालं? आणि मला सांग गौरी, माझी मोठी नात कुठे आहे गं, कुठे आहे माझी मोठी नात, मला सांग गौरी, तू माझ्यापासून काही लपवू नकोस, असं अन्नपूर्णा अंतकरणापासून तिच्यासमोर बोलते. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो, आता अठरा वर्षापासून जे हृदयात दडपून ठेवलेलं असतं, कोणासमोरही उघड उघडीच आणलेलं नसतं हे सत्य, ते सर्व गौरी अन्नपूर्णासमोर सांगणार आहे, हे आपण बघणारच आहोत. तर आता तेव्हा अन्नपूर्णाला गौरी मिठी मारत बोलते, आई किती दिवसांनी आपली भेट झाली, अठरा वर्ष झाले आपल्या मी तुम्हाला भेटून. मला तुम्हाला भेटायची खूप इच्छा होती, पण आई मी काही कारणास्तव तुम्हाला भेटू शकले नाही. तेव्हा अन्नपूर्णा बोलते, बोल ना गौरी, तू का नाही भेटू शकलीस, मला कारण सांग आणि आत्ताच्या आता तू माझ्यासोबत घरी चल. आता मात्र प्रेक्षकांनो, इकडे गौरी आणि अन्नपूर्णा मंदिरात एका मोठ्या खुर्चीवर बसलेले असतात आणि अन्नपूर्णाला गौरी अठरा वर्षापूर्वी कामिनीने आणि रागिणीने तिच्यासोबत गुंडासह कसा पाठलाग केला आणि कसं तिच्याविषयी मोठं कटकारस्थान रचलेलं आहे, तिला जीवाने मारण्यास कसे कामिनी तिच्या मागे लागली होती, तिला किती त्रास दिला आणि आता सुद्धा कामिनीने तिच्या गावात जाऊन तिचं घर कसं जाळलं हा सर्व प्रकार सविस्तरपणे सांगते. आता मात्र रागिणीचं आणि कामिनीचं हे भयानक कृत्य ऐकून अन्नपूर्णाच्या पायाखालची प्रेक्षकांनो जणू जमीनच सरकते. तर आता अन्नपूर्णा बोलते, पण गौरी तू आता कशी काय गं इथं आलीस, आज तुला या मुंबईत कसं यावंसं वाटलं? तर आता प्रेक्षकांनो गौरी बोलते, आई माझी मुलगी माझी मुलगी चा जीव मला वाटलं की तिच्यापर्यंत कामिनी आणि रागिणी पोचू नये, त्यासाठी मात्र मी मुंबईत तिचा जीव वाचवण्यासाठी आले. आतासुद्धा मी तुम्हाला भेटले नसते, मी राजनलासुद्धा भेटले नसते, कारण हे सर्व रागिणीपर्यंत ह्या सर्व गोष्टी पोचू द्यायच्या नव्हत्या आई. म्हणूनच तर आता प्रेक्षकांनो इकडे अन्नपूर्णा आजी बोलते की गौरी, माझ्या मोठ्या नातीचं नाव काय आहे ग? तर गौरी बोलते, हो आई. तर आता गौरी लगेच आपल्या आपल्या बॅगमधला एक फोटो काढते आणि तो अन्नपूर्णाच्या हातावर ठेवते. तर आता प्रेक्षकांनो अन्नपूर्णा मात्र खंबीरपणे फोटो बघून खूप आश्चर्यचकित होते. तिला गुरुजींनी सांगितलेलं होतं ते बोल आता अन्नपूर्णाला आठवतात की कशा प्रकारे गुरुजींनी सांगितलेलं होतं की तुमची मोठी नात तुमच्या आजूबाजूलाच आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला लवकरात लवकर भेटलेली आहे. तर आता सहा महिन्याच्या आत तुमची नात तुम्हाला भेटणार असा गुरुजींनी संकेत दिलेला असतो. तर आता तो संकेत खरा ठरलेला आहे. हे सर्व खंबीर फोटो पाहता म्हणजे कमळीचा फोटो पाहता क्षणी अन्नपूर्णाच्या लक्षात आलेलं असतं प्रेक्षकांनो. तर आता मात्र अन्नपूर्णा बोलते, गौरी ही तर कमळी आहे, आपल्याच अन्नपूर्णा कॉलेजमध्ये ही शिकते, तर आता मी तर चांगलेच ओळखते ग हिला, हिचं आपल्या घरी येणं जाणं असतं आणि मला माहिती नव्हतं की हीच माझी मोठी नात आहे, हिच्यासोबत एक मुलगीसुद्धा असते निगी. तर हो, आता गौरी हसतच म्हणते, हो हो आई, ही तुमची मोठी नात आहे आणि निगी तिची मैत्रीण आहे. तर आता बोलल्यावरती आता मात्र अन्नपूर्णा बोलते, चल माझ्यासोबत, आताच्या आता गाडीने आपण ग कमळीला भेटायला जाऊ आणि तुला घरी घेऊन जाऊ. त्यावर मात्र आता लगेच गौरी ही अन्नपूर्णासमोर हात जोडते आणि बोलते, आई असं नका करू, मी तुम्हाला काय सांगितलं की रागिणी आणि कामिनी आमच्या दोघींच्या जीवावर उठलेले आहेत आई. आता आम्ही तुम त्यांच्यासमोर त्याच घरात राहून आपण कमळीला नाही वाचवू शकत. माझी खूप प्रार्थना आहे, माझी हात जोडून प्रार्थना करते, तुमच्यासमोर हात जोडते.
आता तुम्ही एवढ्या कमळीला नका भेटू आणि मी तुम्हाला मंदिरामध्ये भेटले हे सत्य तुम्ही राजनला सुद्धा सांगू नका आणि त्या कामिनी आणि रागिनीला तर कसलंच माहीत पडता कामा नाही. तर आता अन्नपूर्णा बोलते, हो ग गौरी, तू बोलते ना ते ठीकच आहे, मी तसंच करतो. पण आता पुरावे गोळा करून या रागिनी आणि कामिनीला मी जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. यांचा असा बदला घेणार ना जे अठरा वर्षापूर्वी यांनी मोठं कटकारस्थान तुझा जीव घेण्याचा निर्णय घेतलेला होता कामिनीने. या देवी आईच्या साक्षीने मी तुला वचन देते की तुझी आणि माझ्या कमळीची मी नेहमीच रक्षण करीन. तुमच्या दोघीवर त्या कामिनीचा आणि रागिनीचा वाईट नजर, वाईट सायासुद्धा मी पडू देणार नाही, असं मी तुला वचन देते. आणि आता तू कसलंही टेन्शन घेऊ नकोस, मी तुझ्या राहण्याची सोय करते. जिथं कामिनी आणि रागिनी पोहोचता कामा नाही अशा ठिकाणी मी तुझी राहण्याची सोय करते. आणि आता तू मला भेटलेली आहेस आणि कमळी माझी नात आहे हे सध्या तरी मी कोणाला सांगणार नाही. तर आता प्रेक्षकांनो, अन्नपूर्णाच्या साथीने गौरीने खूप मोठा प्लॅन रचलेला असतो, तो म्हणजे आता रागिनी आणि कामिनीचा बदला घ्यायचा. कशा प्रकारे आता रागिनी आणि कामिनीचा बदला घेणार हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. आता अन्नपूर्णा कमळीला बघून कशी रिॲक्ट करणार जेव्हा कमळी आणि अन्नपूर्णा समोरासमोर येतील. तर आता राजनची मुलगी कमळी आहे हे सत्य आता आपल्या अन्नपूर्णाला कळालेलं असतं. तर आता तिच्या तर खुशीचा पाराच नसतो, पण काही कारणानं हे राजनला सुद्धा ती काही सांगू शकत नाही, हे दुःख पण अन्नपूर्णाला असतो. पण आता रागिनी आणि कामिनीचं एकाच घरात राहून कसा त्यांचा खोटा चेहरा या जगासमोर आता अन्नपूर्णा आणणार आहे हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी अशाच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी प्रेक्षकांनो माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता नक्की अन्नपूर्णा आता गौरीला कोणत्या ठिकाणी ठेवणार आहे की जेणेकरून जिथं रागिनी आणि कामिनी पोहोचू शकणार नाही, जिथं असे कोणती सेफ झोन आहे जिथं आता गौरी राहणार आहे, हे सर्व आपण आता पार्ट टूमध्ये बघणार आहोत. त्यासाठी पार्ट टू बघायला विसरू नका, ते म्हणजे उद्या. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद. जय गजानन माऊली, जय माता दी.